Sarson ka saag Punjabi dish. सरसो म्हणजे राईला हिंदीमध्ये सरसो बोलतात आणि थंडीमध्ये त्याची शेती होते भरपूर प्रमाणात. त्याची पानं घेतली जातात आणि पानाची ती भाजी म्हणजे रस्सा भाजी बनवली जाते. त्याच्यामध्ये अजून 2-3 भाज्या मिक्स करून अगदी ढाबा स्टाईल रिअल पंजाबी लोकं जी बनवतात. त्याच्यात चंदन बटवा, बथुआ बोलतात त्याला मराठीत चंदन बटवा, तसेच थोडा पालक, थोडी मेथी. आता एक जुडी मी सरसो घेतलं आहे, राईच्या पानांची जुडी. त्याच्या अर्ध मी पालक घेतला आहे, त्याच्या अर्ध मी बथुआ घेतला आहे, चंदन बटुआ, आणि त्याच्या अर्ध मी मेथी घेतली. चंदन बटवा ही रानभाजी आहे, आपोआप त्या सरसोबरोबर आजूबाजूला उगवते. थंड प्रवृत्तीची ही चंदन बटवा आहे जी माझ्या हातात आहे ती. तर थंड आणि अतिशय पौष्टिक भाजी आहे. थंडीत येते ती बऱ्यापैकी, महाग असते पण नक्कीच खा, सीझनल भाज्या या. आता या सगळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि त्याला आपल्याला उकळत्या पाण्यात, पाणी उकळत ठेवलं आहे एकीकडे, बॉईल करायला ठेवायचं आहे. तुम्ही कुकरलाही लावू शकता, एक 4 शिट्या मारू शकता, कारण हिला चांगलं उकळून घ्यावं लागतं तर त्याची चव येते. अदरवाईज कडवट आणि तुरट टेस्ट असते राईच्या पानांची. म्हणून या बाकीच्या भाज्या मिक्स केल्या जातात. बाकीच्या भाज्या मिक्स केल्यानंतर ती पौष्टिक तर होतेच, चव पण वाढते. नॉर्मली हॉटेलमध्ये वगैरे पंजाब साईडला ही फेमस भाजी आहे. इवन महाराष्ट्रात, पूर्ण इंडियात, भारतात, परदेशात पण ही फेमस भाजी आहे, सरसो का साग पंजाबी स्टाईलमध्ये. आणि आता हिला मी ॲक्च्युली पंजाबमध्ये मडक्यामध्ये रात्रभर तिला निकारेवर पाणी घालून उकळवून घेतात आणि मग सकाळी तिला गोटून भाजी बनवली जाते. तर मी तसाच प्रकारचं थोडंसं रात्रभर नाही ठेवलं आहे, सोरकुल, मातीच्या सोरकुलमध्ये ही भाजी शिजवून घेणार आहे. उकळतं पाणी घातलं आहे. भाजी चिरल्यानंतर धुवायची नाही, त्याचे पौष्टिक सगळे गुणधर्म निघून जातात. चिरायच्या आधी धुवून घ्यायची आणि मग चिरायची. आता ह्याच्यामध्ये मी साधारण तिला 1 तास बारीक गॅसवरती शिजवून घेतला आहे. नंतर रवीने ते गोटून घ्यायचे. ही भाजी गोटूनच घ्यायची, चरचरीत आणि थोडी लागली पाहिजे, मिक्सरला अजिबात लावायची नाही. पालकमुळे ती छान अशी गोठली जाते, म्हणजे त्याच्यामध्ये एकजीव होते. ह्याच्यानंतर ह्याच्यात जे सिक्रेट इंग्रेडियंट्स आहेत ते मकापीठ. 2 टेबलस्पून मी मकापीठ घातलं आहे. तुम्ही मकापीठ नसेल तर बेसन घालू शकता. मकापीठ घातल्यानंतर तिला गोटायचं आहे, त्याने ती एकजीव होते, स्मूथी अशी त्याची पेस्ट तयार होते. आणि वरून फोडणीने आपण सगळे मसाले याच्यामध्ये घालणार आहोत. आता ही छान बघा रवीने परफेक्ट अशी घोटून घेतली आहे आणि मीठ चवीनुसार घातलं. शिजवताना पण तुम्ही मीठ घातलं तरी चालेल, माझ्या लक्षात राहिलं नव्हतं. आता फोडणीसाठी तूप वापरलं आहे, साधारण 3 टेबलस्पून तूप वापरलं आहे. ह्याच्यात बटर आणि तूपच वापरतात, त्याच्यात त्याची मजा. पंजाबमध्ये तर बटरच वापरलं जातं सगळीकडे, त्यात त्याची खरं मजा आहे. महाराष्ट्रातही राईची शेती केली जाते, महाराष्ट्रातही पानं मिळतात, पण फेमस सरसो का साग पंजाबी हे फेमस आहे. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जिरं घातलं आहे, राई नाही घातली आहे फोडणीला. लसूण क्रश केलेली 2 टेबलस्पून, 2 हिरव्या मिरच्यामध्ये चिरून घातल्या आहेत, हिंग घातला आहे अर्धा चमचा, पाव चमचा, सुक्या मिरच्या 2 घातल्यात मध्ये तोडून, म्हणजे त्या 4 झाल्या. एक अख्खा बारीक चिरलेला कांदा, एक अख्खा मोठा टोमॅटो बारीक चिरून. आता टोमॅटो ऑप्शनल आहे, घालतात नाही घालत, हॉटेलमध्ये घालतात कारण टोमॅटोची त्याला एक छान चव येते. आणि छान खरपूस परतून घ्यायचं आहे. ह्याच्यात 2 टेबलस्पून मी लाल तिखट घालणार आहे. हिरव्या मिरच्या आहेत ऑलरेडी 2, तर लाल तिखट 2 टेबलस्पून प्लेन लाल तिखट घालणार आहे. कोणताही गरम मसाला किंवा मसाला मिक्स मसाला नाही वापरणार आहे. अमूल बटर घातलं आहे, अर्थात थोडं तूप आणि बटर मिक्स. त्या भाजीला चव बटरनेच येते खरं तर, स्वतःची अप्रतिम चव आहे, त्यात मिक्स भाज्यांची चव, त्यात बटर आणि त्यात आपली खरपूस मस्त खमंग फोडणी. लाल तिखट साधारण 2 टेबलस्पून. हे थोडंसं झणझणीत चमचमीतच बनवतात, तर ते भाकरी, चपाती, मक्के की रोटीबरोबर खायला मजा येते. खरं तर हे मक्केची रोटीबरोबर बनवली जाते पंजाबमध्ये. आणि आता वरून गरमागरम फोडणी, आहा, तयार आहे आपलं सरसो का साग. फोडणी घातल्यानंतर छान असं ढवळून घ्या. वरनं अमूल बटर टाकायचं आहे, नंतर आल्याचे काप टाकायचे आहेत. फोडणीत मी आल्याचे काप टाकले होते, लसूण टाकली होती. लसूण ऑप्शनल आहे, लसूण टाकल्याने त्याचा फ्लेवर आणि हे वाढतं, छान लागतं. आणि वरून थोडेसे गार्निशिंगला मी आल्याचे काप आणि अमूल बटर वापरणार आहे. भरपूर बटर, गरमागरम खायला घेता तेव्हा पण वरनं एक अर्धा चमचा बटर घाला. तयार आहे आपलं परफेक्ट पौष्टिक हेल्दी थंडीत खाल्लं जावं सरसो का साग.